शेतकरी संकटात. अकोले तालुक्यात युरिया खताची तीव्र टंचाई. अनंत घाणे यांची मागणी, तात्काळ युरिया खते द्या, अन्यथा उत्पादन धोक्यात. अहिल्यानगर, तालुका अकोले. सध्या खरीप हंगामासाठी शेतीची तयारी सुरू असताना अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांना युरिया खताच्या तीव्र टंचाईचा सामना करावा लागत आहे. विशेषतः भात लागवडीसाठी युरियाची नितांत गरज असून टंचाईमुळे अनेक गावातील पेरण्या रखडत आहेत. शेतकरी व समाजसेवक अनंत महादू घाणे यांनी कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून तात्काळ युरिया खत उपलब्ध करून देण्याची जोरदार मागणी केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांकडील बफर स्टॉक त्वरित वितरित करण्याचीही विनंती करण्यात आली आहे. खत वेळेवर न मिळाल्यास उत्पादनावर गंभीर परिणाम होतो, त्यामुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या अडचणीत सापडतात, असे अनंत घाणे यांनी स्पष्टपणे नमूद केले. अगोदर अवकाळी पाऊस आणि आता सुरू झालेल्या संततधार पावसामुळे आदिवासी भागातील दळणवळण पूर्णपणे विस्कळीत होण्याचा धोका आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना खत पोहोचवणे अशक्य होण्यापूर्वी तात्काळ वितरण होणे गरजेचे आहे, असा त्यांचा ठाम आग्रह आहे. पाठीमागे असलेले शेतकरी तुकाराम खाडे, बाजीराव सगभोर, सुनील पवार, सागर रोंगटे, एकनाथ आणि तुकाराम सारुक्ते, वसंत सोनवणे, निवृत्ती व कुशाबा पोकळे, सुरेश गव्हाले, मारुती खाडे, राजू भारमल आदी आदिवासी भागातील शेतकरी या मागणीस पाठिंबा देत आहेत. युरिया खताचा तुटवडा दिवसेंदिवस वाढतोय. वेळेवर खत न मिळाल्यास पेरण्या रखडणार. बोगस खत व बियाण्यांवर कठोर कारवाईची मागणी. कृषी दुकानदारांनी स्टॉक फलकावर स्पष्ट दाखवावा. शेतकऱ्यांवर होणाऱ्या आर्थिक संकटाला शासन जबाबदार. कृषी खात्यासाठी आवाहन. तालुक्यातील सर्व खत विक्रेत्यांची चौकशी करावी. कृत्रिम तुटवडा निर्माण करून भाव वाढवणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी. शेतकरी म्हणजे अन्नदाता, त्याच्या जीवावर जगणाऱ्या यंत्रणांनी संवेदनशीलता दाखवावी.
माझं नाव शिवराम गंगाराम मध्ये, चिचोंडी, राहणार चिचोंडी. चार पिशव्या पेरले पण फुकट गेले. खत खतं भेटले असते तर वाढून आले असते, पण खतं भेटले नाही, काहीच नाही. बस आता हे.
माझे नाव सोमनाथ धोंडू रोंगटे, राहणार मुखेड, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. चालू वर्षी परिस्थिती अशी झाली का आम्ही बियाणं खरेदी केलं, रोपं पण टाकले, पण खताची तुटवडा असल्यामुळं ते रोपं पण आता पाऊस जास्त झाल्यामुळं ते रोपं पूर्ण सडल्या गेलेले आहेत, म्हणजे आता काहीच उपयोग होऊ शकत नाही त्याचा. तर परिस्थिती अशी निर्माण झाली का शेतकऱ्यांनी करायचं काय? खतं असते तर रोपं वाढून आले असते, खतं नसल्यामुळं रोपं पण नाही वाढली. पावसाने इकडे भरपूर अंदाधुंदी केलेली आहे. पण आता परिस्थिती काय नेमकी करायचं काय, काय करायचं? शासनाने याच्यावरती दखल घ्यावा असं वैयक्तिक माझं म्हणणं आहे बा. कारण परिस्थिती खूप नाजूक झाली आहे. शासनाने येऊन इकडं प्रत्यक्ष बघावा या गोष्टी काय चाललेल्या आहेत, काय नाही, कसं नाही.
म्हणून मुतकेल गावच्या वतीनं माझी एक विनंती आहे शासनाला का याच्यावरती खतं पण भेटले पाहिजे. आता बी टाकलेले ते पूर्ण वाया गेले, छोटे छोटे कोंब आलेले होते ते रोपं सडून गेले. आता पुढं काय करते शेतकऱ्यांनी? याच्यावरती एकतर जे सोसायटीकडून आम्हाला कर्ज भेटतो ते कर्जांचा सुद्धा काहीच नाही, माफ पण होत नाही. आमचा शेतकरी आता पूर्ण तळागाळात गेले. नेमकी काय करते शासनाने याच्यावरती आम्हाला निर्णय द्यावा.
नमस्कार. आम्ही सर्व भंडारदरा परिसरातील, राजूर परिसरातील सर्व शेतकरी आज शेंडी येथे सर्व या भंडारदरा येथे सर्व शेतकऱ्यांनी एक बैठक घेतली. या बैठकीमध्ये असं असे विषय निघाले की दरवर्षी म्हणजे आपण दरवर्षीप्रमाणे पावसाळा आली आला की आपण भात शेती हे पीक आपण घेतो. या पिकाव्यतिरिक्त आपले काही इतर उन्हाळी पिकं असतात, परंतु पावसाळा आला की भात पीक महत्त्वाचं आहे आणि भात पीक आला की त्याला युरिया खत महत्त्वाचं आहे. पण दरवर्षी प्रशासनाला हे सांगावं लागतं का आम्हाला आता भात लागवड करायची आहे, मग त्याला युरिया खत लागते, दरवर्षी का आम्हाला बोंबाबोंब करावं लागते? प्रशासनाला हे कळत नाही का? याचं नियोजन कोण करणार? तालुक्यामध्ये कोणी आहे का नाही अधिकारी की अधिकाऱ्यांना नुसतं सूचनाच कराव्या लागतात की आम्हाला भात लागवायचं तर त्याला युरिया लागतोय का? तुमचं काम नाही का प्रशासनाचं? प्रशासनाला हे कळत नाही का शेतकऱ्यांना काय लागतंय? हा, मग आता आमची काही कांदा लागवड करायची का आम्हाला या भंडारदरा भागामध्ये? मग कांदा लागवडीचं खत आम्हाला देणार. कृषी केंद्रावाले का शेतकऱ्याला सक्ती करतील? आमच्याकडून दाणेदार बी न्या, अमकुच अमुकच खत घ्या, तमुकच खत घ्या. आम्ही शेतकरी वेडे आहेत का? आम्हाला कळत नाही का आम्हाला कोणतं खत लागतं? आम्ही घेऊ ना, द्या ना फुकट बाबा, तुम्ही देताना द्या फुकट. मग तुम्ही कोण आम्हाला सक्ती करणार आहे? प्रशासनाला विनंती आहे, अशा सर्व तालुक्यातील कृषी सेवा केंद्र जे कोणी असतील, कृषी केंद्र कृषी केंद्र चालवणारे त्यांना सांगा शेतकरी जो माल मागेल त्यांना तो द्या, अन्यथा त्या त्या कृषी केंद्रावरती कारवाई करा. आमची शेतकऱ्यांची मागणी आहे आणि प्रशासनाला विनंती आहे, आम्हाला युरिया खताची गरज आहे, युरिया खत तात्काळ उपलब्ध करून द्या. या पद्धतीने सर्व कृषी सहाय्यकांना, कृषी अधिकाऱ्यांना, तहसीलदार साहेबांनी सर्वांना आदेश द्यावेत व त्या पद्धतीने शेतकऱ्यांना कुठली अडचण होणार नाही अशा पद्धतीने काम करावं. अन्यथा आम्ही थोड्याच दिवसात तहसील कार्यालय या कार्यालयासमोर येऊन उपोषण करू. बघा, तुम्हाला आमची भाषा समजतेय का? आम्ही मराठी बोलतोय, ही मराठी समजतेय का? धन्यवाद, एवढं बोलतो आणि थांबतो. आक्रमक बोलू.
नमस्कार. आज या ठिकाणी आम्ही या भंडारदरा परिसरातील या विभागातील शेतकरी इथं जमलो आहोत आणि गेले आठ दिवस सतत मुसळधार पाऊस या परिसरामध्ये पडत आहे आणि या ठिकाणी आमच्या भात रोपांची युरिया खताच्या अभावी जास्त नुकसान झाले, कारण युरिया खत मारल्यानंतरच भात रोप लवकर वाढतंय आणि इथं कृषी सेवा केंद्र विक्रेते इतर खत घेण्यासाठी शेतकऱ्यांना आग्रहित करतात, बियाणं घ्या तरच खत देतो, दाणेदार खत घ्या तरच युरिया देतो. म्हणजे ही सक्ती का बरं शेतकऱ्यांना लाग लादली जाते? तेव्हा या गेले आठ दहा दिवस आमचे डॉक्टर साहेबांनी जिल्हा कृषी अधिकारी साहेब यांनासुद्धा या खताच्या तुटवड्याविषयी माहिती दिली, गोसावी साहेब संगमनेर यांनासुद्धा माहिती दिलेली आहे. अकोले तालुक्याचे कृषी अधिकारी गिरी साहेब यांनासुद्धा अशी माहिती दिलेली आहे आणि पंचायत समितीचे कृषी अधिकारी सुद्धा यांनाही माहिती दिलेली आहे. आपल्या तालुक्याचे तालुका अधिकारी मोरे साहेब, तहसीलदार साहेब यांना सुद्धा याविषयी माहिती दिलेली आहे, लोरे साहेब यांनाही माहिती दिली आहे. परंतु अद्यापही या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांना युरिया खत उप उपलब्ध झालेला नाही. बोगस बियाणं, बोगस खते आणि आमचे शेतकरी जबरदस्ती कृषी सेवा केंद्राने लादू नये हा दुसरा खत घेण्यासाठी. म्हणून आम्ही या ठिकाणी आज परत एकदा सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती करतोय की आम्हाला लवकरात लवकर खत उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून या आता झालेल्या नुकसानीची भरपाई कशी निघून येईल यासाठी तात्काळ या ठिकाणी आम्हाला हा युरिया खत उपलब्ध करून द्यावा. अन्यथा आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं प्रशासनाच्या कृषी विभागाच्या प्रशासकीय अधिकाऱ्याच्या कार्यालयासमोर जबरदस्त आंदोलन छेडलं जाईल याची शासनाने नोंद घ्यावी आणि कोणत्याही आमच्या भागातील गरीब शेतकऱ्याला दाणेदार खत किंवा इतर पावडरी घेण्याची कृषी सेवा केंद्राने सक्ती करू नये अशी सर्व कृषी सेवा केंद्र विक विक्रेत्यांना सूचना द्यावी एवढी विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. गेल्या आठ दहा दिवसापासून आदिवासी भागामध्ये पाऊस पडतोय. त्याच्या अगोदर आमच्याकडं अवकाळी पाऊस झाला. या अनुषंगाने अवकाळी पाऊस कुठं कमी न होतोय तर रेग्युलर पाऊस सुरू झाला. यामध्ये आमचे सहकारी तुकाराम खाडे, कृषी समिती अकोले, आमचे सोमनाथ रोमटे साहेब, भाऊराव भांगरे साहेब, वाळू इदे साहेब, शिवराम मदे साहेब आणि आमचे भाऊंचे कार्यकर्ते आणि पी ए स संतोष सोडणार साहेब आणि मी समाजसेवक आनंद माधव घाणे, मी प्रशासनाला यासाठी पुन्हा पुन्हा विनंती करतो आहे का आम्ही गेल्या आठ दहा दिवसापासून पाठपुरावा करून माननीय कृषी अधिकारी अहिल्यानगर ए डी ओ शिंदे साहेब, माननीय संगमनेर विभागीय कृषी अधिकारी गावित साहेब गावित साहेब गोसावी साहेब, माननीय पंचायत समिती कृषी अधिकारी रत्नमाला शिंदे मॅडम, माननीय कृषी तालुका कृषी अधिकारी गिरी साहेब यांच्याशी वेळोवेळी आदिवासी भागातील शेतकऱ्यांच्या व्यथा मांडून युरिया खताची का गरज आहे यासाठी पाठपुरावा करत असताना आजही कालही आम्ही पाठपुरावा केला. काल मी स्वतः ओडदावना पांझरा घाटघर या एरियामध्ये गेलो, तिकडची परिस्थिती बघितली, त्यांची काय रोपं उतरून आली नाही, कुठंतरी रोपं उतरले ते ठेचलेली आहेत, आत्ताही पाऊस आहे आणि शेतकऱ्यांच्या व्यथा जाणण्यासाठी वेळोवेळी अधिकाऱ्यांशी संपर्क साधून जे जिल्हाधिकारी यांचा बफर स्टॉक आहे तो सध्या तातडीने बफर स्टॉक वाटण्याची मागणी केली. आणि हे करत असताना माननीय माजी आमदार वैभव पिचड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या शेतकऱ्यांच्या व्यथा आणि ज्या घाटघर असेल, पांझरा असेल, ओडदावणा असेल, सिरपुंज असेल, हिरविरा पट्टा असेल, हरिश्चंद्रगडाचा पट्टा असेल, तर वेळोवेळी यांच्या शासनाच्या आणि प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलं तर अति पाऊस सुरू होईल. अति पाऊस सुरू झाला, आज दोन दिवसापासून अति पाऊस आहे, आज संपर्क तुटू राहिला आहे, खेड्यापाड्यांमध्ये वाड्या वस्त्यांचा संपर्क तुटू राहिला आहे. त्यांनी खतं न्यायचे कधी? आणि टाकलेले रोपं आज टाकलेले रोपं गाडले जाऊ राहिलेत, अति पावसाने रोपं आज सडायच्या परिस्थितीमध्ये जाणार आहेत. आणि आताच आमचे शेतकरी चिचोंडीचे मध्ये म्हटले का माझे चार पिशव्या टाकल्या, चारही पिशव्या माझ्या पूर्ण नष्ट झाल्या. आणि जर असं होत असेल आणि पिशव्यांचं धान्य जर उतरत नसेल आणि उतरलेलं धान्य जर वर येत नसेल तर ते बियाणं कधी रोपं तयार होणार? आणि वेळेत जर कृषी अधिकारी, कृषी जिल्हाधिकारी यांनी वेळेत जर आदि अकोला तालुक्यातील आदिवासी भागामध्ये जे शा पावसाची शहरापुंजी आहे त्या ठिकाणी योग्य वेळी खतांचा पुरवठा केला असता तर ही आज शेतकऱ्यांना वेळ आली नसती. आणि सतत मागणी करूनही अजूनही काल गिरीश साहेब यांच्याशी संपर्क साधला, मॅडमशी स शिंदे मॅडम संपर्क साधला. ज्यावेळेस मी घाटघर दौरा करून आल्यानंतर त्यावेळेस त्यांनी सांगितलं अजूनही बाप अजूनही आठ दिवस लागतील खतं यायला. अरे तुम्ही आठ दिवसामध्ये खतं देऊन काय आमचे काही याच्यावर टाकायचे आहेत काय? चिखलावर टाकायचे ते खतं? जर वेळेला जर आम्हाला खतांचा उपयोग होत नसेल, रोपांसाठी खतं मिळत नसतील आणि जर खतांनी जर रोपांची वाढ होत नसेल तर आम्ही पेराय आपली लागवड करायची कशी काय? याच्या अगोदरही माझ्या शेतकरी मित्रांनी सर्व मागणी केली का अवकाळी पावसामध्ये भातांची लागवड करणं, चिखलामध्ये भात रोपं टाकून ते वाढवणं ह्यासाठी खतांची गरज आहे आणि त्यांनी रोपांची मागणी केली. तिथं मागणी कुठं गेली कळलंच नाही. प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नाही. तर प्रशासनाला माझी परत एकदा गंभीरपणे सांगणे का आदिवासी भाग आहे, वाड्या वस्त्यांचा संपर्क तुटत चाललाय, युरिया खताची गरज आहे आणि इतर खतं जे कृषी चालक आहेत, कृषी केंद्रवाले आहेत, ते इतर खतं देण्याच्या भानगडीत जास्त पडत आहेत. आलेलं बियाणं घ्या, आलेलं खतं घ्या, कोणती निवळे घ्या, हे बंद करा. कारण आज आदिवासी भागामध्ये कोणतंही उत्पन्नाचं साधन नाही आहे, कोणीही इथं बघत नाही आहे. आज आमच्याकडं राजकीय दृष्टिकोनातून पाहिलं जाते, काय होतंय माहीत नाही आहे, पण आमदार महोदयांनी इकडं गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे. तर आमदार महोदय दुसरीकडेच फिरू राहिलेत. आज शेतकरी मेटाकुटीस आलाय, हे दिसत नाही का? प्रशासनाला पण हे दिसत नाही का? आणि अधिकारी वर्ग एकाचे दोन सांगत असताना ते डायरेक्ट म्हणतात अजून आठ दिवस लागतील. मग आठ दिवसानंतर आमच्या आदिवासी शेतकऱ्यांनी खत कुठून न्यायचं, कुठून आणायचं? का पावसामध्ये खत वाहतूक करायची, का आमच्या दारामध्ये प्रशासन आम्हाला खत आणून देणार आहे? तरी माझी सर्व प्रशासन शासनाला विनंती आहे का लवकरात लवकर काळजीपूर्वक शेतकऱ्यांना खत त्यांच्या दारात उपलब्ध करून कसं दिलं जाईल. आणि कृषी अधिकाऱ्यांना माझं परत एक सांगणं आहे का तुमचे कृषी सहाय्यक हे लागवडीच्या वेळेस, भात लागवडीच्या वेळेस कृषी सहाय्यकांनी बांधावर जाऊन शेतकऱ्यांना मदत करायची आहे. आणि जर तशी मदत नाही केली कृषी सहाय्यकांनी आणि कृषी अधिकाऱ्यांनी तर कृषी अधिकाऱ्यांच्या दालनात कधीही उपोषण केलं जाईल, कधीही मोठं आंदोलन आंदोलन केलं जाईल.
हे पदच रिक्त करा, कृषी सहाय्यक हे पदच रिक्त करा. काय कामाचं पद नाही उगाच शासनाच्या.
जर कृषी सहाय्यक आणि पंचायत समिती जिल्हा परिषद यांनी एकत्र येऊन तहसीलदार साहेब मोरे साहेबांना काल मी सर्व व्यथा सांगितलेले आहेत. तालुक्याचे ते कृषी आपले तहसीलदार आहेत, त्याच्यानंतर I R N T Lore साहेबांना पण व्यथा सांगितल्यात आणि तात्काळ याच्यावर उपाययोजना करून शासन आपल्या कलेक्टर साहेबांच्या आधिपत्याखाली जो बफर स्टॉक आहे तो तात्काळ खुला करून रिफर करावा, त्यांनी डायरेक्ट वाटप चालू करावे अशी मी आमच्या सर्व आदिवासी भागाच्या जनतेच्या वतीने मागणी करतो. थांबतो. धन्यवाद. जय आदिवासी.
Akole nine न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील तासकर, भंडारदरा. युरिया खत तात्काळ द्या, शेतकरी वाचवा. खते अभावी पेरण्या रखडतायत. कृषी विभाग सतर्क. अनंतघाणे शेतकरी हितासाठी.
ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन अकोले नर्सिंग कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, शंभर टक्के नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. जी एन एम कोर्ससाठी प्रवेश सुरू, जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. चौऱ्याण्णव वीस पंच्याऐंशी साठ सोळा, त्र्याण्णव शून्य नऊ चौदा एकोणसाठ शून्य नऊ आणि शहाण्णव तेवीस ब्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर. पहिला विश्वास, शेवटची आशा. हरिश्चंद्र मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल अकोले. सर्पदंश व इतर विषबाधा, डायलिसिस, लॅबवर ब्लड स्टोरेज, रक्तसाठा, स्त्रीरोग, बालरोग, चोवीस तास सेवा, स्वच्छ व सुसज्ज सुविधा, कॅशलेस उपचार, महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत रुग्णसेवा. Doctor M K Bhandkoli, doctor सौ ज्योती भांडकोळी. जी एन एम कॉलेजचे ॲडमिशन सुरू. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, आरोग्य सेवेची सुरुवात इथूनच. हरिश्चंद्र हॉस्पिटल, जीव वाचवण्याचं ठिकाण. संपर्क ब्याण्णव सव्वीस बावन्न साठ सोळा.